चाकण MIDCतील कंपनीत नाईट शिफ्टवर निघालेल्या महिलेवर लैंगिक अत्याचार. कंपनीच्या बाहेरून नराधम आरोपीनं महिलेला ओढून नेलं निर्जन ठिकाणी. जीवे मारण्याची धमकी देत महिलेवर केले लैंगिक अत्याचार. महिलेनं आरोपीचा प्रतिकार करत केली स्वतःची सुटका. चाकण पोलिसांनी 24 तासाच्या आत आवळल्या आरोपीच्या मुसक्या. होय, मीच लैंगिक अत्याचार केले, आरोपीचा कबुली जबाब. पुण्यात महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. महिला अत्याचारांच्या घटनामध्ये MAHARASHTRA होरपळून निघत असतानाच पुन्हा एकदा सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी भयानक घटना पुण्यात घडली. नाईट शिफ्टसाठी कामावर निघालेल्या महिलेला जबरदस्तीनं ओढून पडीक ठिकाणी नेऊन तिच्यावरती लैंगिक अत्याचार करण्यात आले. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असताना आता या प्रकरणातील आरोपीचा धक्कादायक कबुली जबाब पुढे आलाय, ज्यावरून हा आरोपी किती निर्डावलेला आणि निर्लज्ज आहे हे अगदी स्पष्ट होत आहे. या प्रकरणातील पीडित महिला ही पिंपरी चिंचवडच्या चाकण MIDC परिसरातील एका कंपनीत हेल्पर म्हणून काम करते. 13 मे रोजी तिची नाईट शिफ्ट असल्यानं ती 11च्या सुमारास कंपनीच्या दिशेनं जात होती. त्यावेळी या आरोपीने काही वेळ तिचा पाठलाग केला आणि कंपनीच्या अगदी जवळ पोहोचल्यावर मागून महिलेचं तोंड दाबलं, गळा दाबला आणि तिला जबरदस्तीनं ओढत जवळच असलेल्या कॉम्प्लेक्सच्या मागच्या निर्जन स्थळी नेलं. तिथं तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. एवढंच नाही तर तिला जबर मारहाण केली आणि कुठेही वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली. त्यानंतर महिलेने त्याचा जमेल तेवढा प्रतिकार करत त्याला जोरदार चावा घेतला आणि त्यावेळी काही अंतरावर तिला दोन तरुण दिसले. त्यांच्याकडे पाहून तिने मदतीसाठी आरडाओरडा सुरू केला. त्यामुळेच हा आरोपी घाबरून तिथून पसार झाला.
घटना घडली. रात्रीच्या सुमारास कंपनीमधून आल्यानंतर खरं तर हा संपूर्ण जो प्रकार घडला, काय एकंदरीत प्रकार?
ही मंगळवारी रात्रीची घटना आहे. रात्री साधारणतः 11 वाजेच्या सुमारास ती युवती होती, तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी होती. एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात. तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं. एक मेदनकरवाडी जो भाग आहे, रहिवासी वस्ती, तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक 15 मिनटं पायी जाऊन मग त्या ठिकाणावरनं ते कंपनीत जात असतात. तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी <clears throat> तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती त्यांनी सेक्शुअल असॉल्ट केला. तर त्या दरम्यान त्या ठिकाणाहून रस्त्यावरनं दोन मुलं चालली होती, ते त्या मुलीने बघितलं आणि आरडाओरडा केल्यानंतर तो आरोपी घाबरला आणि त्या ठिकाणावरनं पळून गेला. आणि युवतीला मग त्या इतर दुसरं जे कपल होतं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना माहिती दिली. चाकण पोलीस स्टेशनचे तात्काळ लोक तिथे पोहोचले आणि त्यांना उपचारकामी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
चाकण पोलीस ठाण्यात पीडितेने घडलेला सगळा प्रकार सांगून फिर्याद दाखल केली. त्यानंतर लगेचच पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. आरोपी अनेक CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्यामुळेच मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश भांगरे असं या आरोपीचं नाव आहे. तो मेदनकरवाडी परिसरात वास्तव्यास असून मूळचा अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील आहे. तर पोलिसांना या आरोपीला पकडण्यात यश आलंय. मात्र अटक झाल्यानंतरही आरोपीच्या चेहऱ्यावर जराही पश्चाताप दिसत नव्हता. एवढंच काय तर त्याने थेटपणे कबुली जबाब देखील दिलाय. होय, ती महिला मला एकटी जाताना दिसली, त्यामुळे मी तिचा पाठलाग केला आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केले, असं त्याने कबुली जबाबात म्हटलं आहे.
आरोपीचं नाव काय आहे आणि त्या दोघांची आधी ओळख होती का किंवा त्यांच्याशी एकमेकांशी कॉन्टॅक्ट होता का?
आरोपीचं नाव प्रकाश भांगरे म्हणून आहे, 21 वर्ष वय आहे. मूळचा तो अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे, अकोले तालुक्यात आहे. त्यांचा कुठलाही परिचय यापूर्वीचा नव्हता आणि त्यांचे कामाची ठिकाणं देखील वेगवेगळी आहेत. तर अशा परिस्थितीत ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. परंतु ही घटना समजल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि पिंपरी चिंचवडच्या गुन्हे शाखेची 7 ते 8 पथकं आणि स्थानिक Mhalunge police station, Chakan police station, Mhalunge police station या ठिकाणची 4 पथकं अशा संपूर्ण टीमने कंटिन्युअसली जवळजवळ 18 ते 19 तास त्या ठिकाणी तपास करून सर्व तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून काल संध्याकाळी आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलं.
आरोपी कुठं लपला होता का? कारण काही तास तुम्हाला शोधायला लागले.
बरोबर आहे, अटक चुकवण्यासाठी तो लपलेला होता, परंतु सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि जे काही स्थानिक त्या ठिकाणी माहिती मिळाली त्याच्या आधारे त्याला अटक करण्यात आम्हाला यश आलं.
या महिलेचा पाठलाग करताना, त्यानंतर लैंगिक अत्याचार करून परतत असताना हा तरुण अनेक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झालेला होता. त्याचा चेहरा देखील अगदी स्पष्ट दिसून येतोय. परत जात असताना तर त्याच्या चेहऱ्यावरती कसलाही पश्चातापाचा किंवा आपण एखादं इतकं राक्षसी कृत्य केलंय असा एखादा पश्चातापाचा लवलेश सुद्धा त्याच्या चेहऱ्यावरती दिसत नाहीये. त्यामुळेच पोलिसांकडून लगेचच सर्च ऑपरेशन राबवण्यात आलं. 10 पेक्षा जास्त टीम्स या सगळ्यामध्ये काम करत होत्या. या टीम्सने मिळून 24 तासांच्या आतमध्ये या आरोपीला अटक सुद्धा केली आणि अटक केल्याच्या नंतरचा तो त्याचा जो काही कबुली जबाब होता तो कुणालाही चीड आणणारा होता.
कारण अगदी सहजपणे त्याने हो मी तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले असं अगदी सहजपणे तो बोलून गेला. त्यामुळे त्याचे हे जे काही कबुली जबाब आहे किंवा त्याचं इतकं पश्चाताप न होण्याचे जे काही त्याचे भाव आहेत त्यावरून त्याने याआधी सुद्धा आणखी कुणाबरोबर असं काही कृत्य केलेलं आहे का याचा तपास पोलिसांकडून चालू असलेला पाहायला मिळतोय. मात्र या घटनेमुळे पुन्हा एकदा नाईट शिफ्ट मध्ये काम करणाऱ्या महिला असतील किंवा रात्रीचा ज्या मुली बाहेर पडतात फिरण्यासाठी असतील, नाईट आउटिंगसाठी असतील, अशा पद्धतीच्या सगळ्याच महिलांचा सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.